हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी दाखवते मी काय बनवते ते, चला बघू.
बनवले
इथे मी शेंगा घेऊन आले, तर आज मी शेंगांची भाजी बनवते.
पुनरे पोहणे लावणे जोड्यावर फुलबालन यावे विलयन साधने वालू रसने वाऱ्या राज्यभर जोड्या डोलांच्या गात
बघा, तुम्हाला दाखवते मी. तर त्याला मी साफ करून घेते. हे वरचं साल आहे ते चोखलून घेते मी, साफ करून ते साल काढून घेते. तर बघा बनवते मी कसे. एवढे घेतले शेंगा, किती आहेत बघू.
चालच्या जगल सत्याग्रह प्रसिद्ध आहे.
सात शेंगा आहेत माझ्याकडे. ते मी आता सोलून घेते, ते साल काढून घेते आणि कापून घेते.
त्या वेळीला देवबाप्पांनी गुरुदेवासनी भोगाव्या
इथे मी असं कापून पण घेते आणि साल पण त्याचं काढून घेते.
सन त्या सर्व राज्य प्रांतही नंतर भारतीय
वरचे असे वर्षानंतर खायला भेटल्या शेंगा पहिल्यांदा ना, एक वर्ष झाले ना, गेले वर्षाचं खाल्लेले शेंगा, तर आज खाऊन बघते एक वर्षानंतर शेंगांची भाजी.
प्रभूंवर सोडण्याचे ठरले. काही अनेक स्वराज महोत्सवाचे ते सर्वत्र भारत भारत
असे मी कापून घेते.
कार्यालय तुकडोजीच्या श्री गुरुदेव सेवा मुक्तयामी हे जयाच्या सतत सहभाग
सरस्वती झाले नाराज आज, सरस्वतीने आम्हाला पण नाराज करून टाकले.
सहभाग विलीन विलीन करण्यात सहभाग
इथे मी असे कापून घेते, मस्त असे साल काढून त्याचं घेतले.
त्यांच्या घरातील विचारांनी पुतळ्यास विलहेवाट दिली. कशी लावता येताना सत्यातील कोणी कोणी त्या व्यक्तीवर तो वेगळा तरीच त्यांच्या वतीने निर्भीड गोष्टी केल्या होऊ
असं पटपट असं काढून घेते साल आणि कापून घेते.
कोणाच्या वर बाजूला शहरामध्ये कोणकोणत्या कोणकोणत्या ओळखले जातात.
आणि भाजी बनवते, कापून घेते ना,
त्यांच्या घरातील कचऱ्यामध्ये असंख्य वस्तू असतात.
<laughs> भाजी बनवून घेते
एवढा कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल?
मस्त.
कचरा
तर इथे मी असे सोलून घेतले, त्याचं साल काढून किती मस्त वाटतात.
बाहेर मुलांची दोघांचे मित्र एकदा मी पाळायला गेला होता.
तर त्याला मी आता चिरून घेते आणि मी कसं बनवते ते दाखवते. हे बघा, त्याला मी आता चिरून घेते,
वाचला होती. रातभर
असे असे साफ करून घेतले.
म्हणून त्यांना मी विचारलं, स्वतःचे
तर त्याला मी आता असे उभे चिरून घेते. मी बघू शकता, हे असे चिरून घेते,
त्यांना बोलला, बाप बापाची तुमच्या बापाची आहे. मी म्हणाला, तुमच्या बापाची नाही, तुझ्या बापाची नाही.
उभे दोन दोन करून घेते मी, असे दोन.
म्हणून काय घाण करायची गोष्ट माझ्या म्हणण्यामध्ये अशी भूमिका आहे.
खायला मस्त स्वादिष्ट टेस्टी. कसे बनवते दाखवते तुम्हाला
हा देश जर
माझ्या पद्धतीने, आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने कसे बनवता ते मला कमेंटमध्ये सांगा.
आपला तर तो कचरा उघड होऊन
मी असे कापून घेतले दोन दोन, बघू शकता. त्याला मी असे बांधून घेते, असे मी बांधून घेते. धुणार ते मी नंतर बांधल्यावर. घेतले बघू शकता. त्याला मी आता बांधून घेते, याच्याने मी बांधते. हे त्याच ते हे वाक घेतले दोरी त्याच्याने असं मी बांधून घेते, बघू शकता.
सेनापती बापू केवळ स्वराज्यसेवक त्यांनी दरबारेची परीक्षा घेतली होती.
<laughs> असं बांधून घेते मी,
त्यांचा दिनक्रम ठरलेला असतो. पहाटे लवकरच उठायचे. दोन तीन काम उरकली की हातात झाडू घ्यायचा आणि सफाईला सुरुवात करायची.
असे बांधून घेते बघा. हे कापून काढणार मी त्याला असे.
सफाई करणे सोपे.
असते, पण त्या त्याला पूर्वीच
बांधून सर्व मी असेच बांधून घेते.
वर्णन आंघोळीने उकळते.
तर इथे मी बघू शकता असे बांधून घेतले चार जुड्या. बघा असे आम्ही चार जुड्या बांधून घेतले,
प्रमाणे या सर्वस्व
असे चिरून घेतले,
नीट लिहून घेत. स्वामी स्वामी व्यवहार
कापून आणि बांधून पण घेतले. आणि भाजी बनवणार नंतर
वडिला दादाची
शेंगा मी कशामध्ये टाकणार आहे असे जुड्या बांधून ते कशामध्ये टाकणार ते तुम्हाला मी नंतर दाखवणार. तर असे मी जुड्या बांधून घेतले आणि नंतर भाजी करणार त्याची मी तुम्हाला दाखवते कशामध्ये मी टाकून देते ते.
घेतली. तात्या वरड वर
तोपर्यंत मी टमाटर, कोथिंबीर, लसूण सर्व काही कापून घेते, नंतर तुम्हाला भेटते. इथे मी टोप ठेवले गॅसवरती आणि इथे चिकन धुवून घेतले, मिरची, टमाटर आणि लसूण ठेचून घेतले, ते मी आता टाकून देते. तेल झाले गरम, गरम झाले तर मी आता टाकून देते. हे लसूण ठेचून घेतले, अद्रक लसूण ते टाकून देते. इथे मी टाकून दिले, बघू शकता असे. त्याच्यामध्ये आता मी मिरची, टमाटर टाकून देते. मिरची मस्त झाले, टाकून देते. तर इथे असे परतून घेते. तुम्हाला बोलले होते ना नंतर मी दाखवणार मी कशी बनवते ते. तर मी ये चिकन घेऊन आले, त्याच्यामध्ये मी शेंगा टाकून देते, असे मी बनवते. तर मी शेंगा कशा टाकणार ते तुम्हाला मी दाखवते. असे लहान असे झाले, तर इथे मी हळदी मीठ टाकून घेतले त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आता चिकन टाकून घेते मी. चिकन धुवून घेतले ते टाकून घेते मी त्याच्यामध्ये, पलटून घेते त्याला. तर इथे बघू शकता मी असं पलटून घेतले मस्त असे आणि हे पाणी त्याच्यामध्ये मी ओतून घेते असे. एक डब्बा भरून पाणी घेतले मी त्याच्यामध्ये ओतून आणि त्याला मी आता शिजायला ठेवून देते. गॅस फुल करते आणि त्याच्यामध्ये मी आता मसाले टाकून घेते. उकळे आल्यानंतर मी मसाले टाकून घेते. त्याच्यामध्ये हे मी जे शेंगा कापून घेतले ना हे ते धुवून त्याच्यामध्ये टाकून देते. पहिले पण धुले होते, परत धुते आणि असे टाकून देते त्याच्यामध्ये मी. असे अशा पद्धतीने मी बनवते, असे बघू शकता. आणि त्याच्यावरती मी परत थाट ठेवून पाणी ठेवते. तर इथे भाजीला उकळी आले आणि गरम पाणी पण झाले. थाट काढून घेते आणि त्याच्यामध्ये मी, बापरे जाम गरम आहे, पहिले काढून घेते. हे बघा थाट काढून घेतले मी इथे आणि हे बघा त्याला उकळी आले. तर मी आता त्याच्यामध्ये मसाले टाकून देते. असे मसाले थोडासा चमचा लहान कुठे ठेवला माहिती. मस्त असे उकळे आले, बघू शकता. पलटून घेते त्याला आणि हे कोथिंबीर त्याच्यामध्ये मी टाकून देते.
असे. आणि परत त्याच्यावरती झाकण देऊन झाकून ठेवते शिजायसाठी. नंतर येऊन बघते. तर इथे थाटामधलं पण पाणी सुकून गेले आणि बघू कशी भाजी झाले. बघा, पाणी सुकले थोडंसं आहे असे. तर मी आता त्याला गॅस बंद करते आणि उतारून घेते असे. तर इथे भाजी बघू शकता बनवून रेडी झाले. मी घेऊन आले पण आता भात वाढून घेते, जेवतात आम्ही. तर इथे भात वाढून घेतले आणि सरस्वती पण बसले भाताजवळ. आता आम्ही जेवून घेणार. सरस्वतीच्या पप्पा पण आले, तर आता जेवून घेतात. जेवून घेतात. कसे लागते सरस्वती? छान लागते, मस्त लागते अशी ना, मस्त अशी. खाऊन बघते बरं मी एक शेंग शेंग खाऊन बघते. हम्म. फार भारी लागते. हम्म. जाम भारी लागते, मस्त, एक नंबर मस्त लागते ना सरस्वती. तर आता जेवून घेतात, नंतर भेटतात. तर आता आमचं जेवण झाले आणि सरस्वतीचा चेहरा बघू शकता. सरस्वती आज नाराज झाले, आम्हाला पण नाराज केले. कशाबद्दल उद्याला सांगणार तुम्हाला मी. तर व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां, <laughs> बाय bye.
Bye bye.